नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि महाराष्ट्र कृषी संशोधन परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची 53वी संयुक्त कृषी संशोधन विकास समिती 2025 आयोजन 29 ते 31 मे 2025 दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे करण्यात आलं आहे. या बैठकीचं उद्घाटन 29 मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीमंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, कार्यक्रमास पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, परभणी जिल्हा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, त्याचप्रमाणे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, कृषी परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार या मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. जवळपास 300 ते 400 शास्त्रज्ञ या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. यावेळी विद्यापीठ तंत्रज्ञान आणि उपक्रमावर आधारित प्रदर्शनीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठांनी केलेले संशोधन हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानल्या जाणाऱ्या या बैठकीचं आयोजन दरवर्षी एका कृषी विद्यापीठात करण्यात येतं. यावर्षी परभणी कृषी विद्यापीठात ही बैठक आयोजित करण्याचा मान प्राप्त झाला आहे. ही बैठक केवळ शिफारस मांडण्यासाठीच नव्हे, तर कृषी क्षेत्रातल्या वास्तव परिस्थितीचा अभ्यास करून शाश्वत आणि दीर्घकालीन उपाय शोधण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना सुचवण्यात येतात. सदर बैठक ही 3 दिवसांकरता आयोजित करण्यात आली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत संशोधनावर आधारित एकूण 58 शिफारशी बैठकीत सादर करण्यात येणार असून यात 4 प्रसारित वाणे, 1 कृषी अवजारे आणि यासह इतर 53 तंत्रज्ञान शिफारसी प्रसारणासाठी मांडण्यात येणार आहेत. 3 दिवस चालणाऱ्या या बैठकीच्या तांत्रिक चर्चासत्रात चारही कृषी विद्यापीठातील साधारणतः 300हून अधिक कृषी शास्त्रज्ञ सहभाग नोंदवणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या संकल्पनेला गती देण्यासाठी आधुनिक कृषी पद्धती, समृद्ध शेतकरी आणि विज्ञानाधिष्ठित शेती आवश्यक आहे.
कृषी क्षेत्र हे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असून अन्न सुरक्षिततेसोबतच देशाच्या अर्ध्याहून अधिक लोकसंख्येला रोजगार पुरवते. याकरिता केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीनं 29 मे ते 12 जून 2025 या काळात विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाचा शुभारंभ दिनांक 29 मे रोजी होणार असून महाराष्ट्रात या अभियानाचं उद्घाटन परभणी कृषी विद्यापीठात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या बैठकीत शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र महाविस्तार AI ॲपचा प्रभावी वापर होण्याच्या अनुषंगानं सदरील बैठकीत विचारमंथन करण्यात येणार असल्याची माहितीही कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी दिली. या पत्रकार परिषदेत संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश अहिरे, कुलसचिव संतोष वेडेकर, प्रभारी नियंत्रक सुधाकर सोळंके, सहयोगी अधिष्ठाता doctor Rajesh Kshirsagar, doctor Rahul Ramteke, doctor Vishwanath Khandare, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम, डॉक्टर शंकरपुरी आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.